Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आम्ही सगळे चाललो होतो शिर्डीला. तर आज ब्लॉग माझा काही स्पेशल आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
आयांश आणि आम्ही चाललोय फिरायला.
हम्म? फिरायला.
तुम्ही पण चला आमच्यासोबत फिरायला.
हम्म. हम्म.
आणि दादा आणि काका.
आणि दादा काका. हे आता इथे कोण आहेत बाबा हे लोक?
प्रभात फेरी.
तर इकडे काहीतरी पंजाबी लोकांची प्रभात फेरी चालू होती. सकाळी सकाळी आम्ही उठलो होतो. ॲक्च्युली मी कधीच प्रभात फेरी आयुष्यामध्ये बघितली नव्हती, तर आज तेही बघण्यात आली. आणि सकाळी सकाळी त्यांच्या देवाची गाणी बोलत ते जात होते. आम्ही सकाळी सहा वाजता निघालेलो. स्वतःची म्हणजे अशी गाडी केलेली आम्ही आणि त्याच्यातून आम्ही सहा वाजता शिर्डीला जाण्यासाठी निघालो होतो. तर प्रभात फेरी ही सकाळी सकाळीच असते, तुम्ही बघितली असेल. छान वाटत होतं, छान वातावरण होतं, पूर्ण काळोख होता, अंधार होता सगळीकडे. सूर्य अजून उगवला नव्हता. असं वाटत होतं आम्हीच सूर्यापेक्षा आज लवकर उठलोय आणि सूर्य आळशी होऊन उशिरा उठला आहे. तर बघा कसा रस्त्यावर अंधार आहे सगळीकडे. मी आम्ही गाडीमध्ये बसलो आणि त्याच्यानंतर आम्ही माझ्या बहिणीकडे जात होतो तिला पिकअप करायला. तर बघा आम्ही पोहोचलो तिथे तिला पिकअप करण्यासाठी.
आयंश मागे राहा, गाडी येते.
बोल.
हॅलो गाईस, आज आम्ही आलोय शिर्डीला जायला. हा या
अजून
जैसे.
Very good.
तर आम्ही तिला पण पिकअप केलं. बघा अबीर कसा बसलाय. मी मागे बसलेली आयांश आणि माझ्या मुलाला घेऊन, आणि माझ्या बहिणीला उलटी होते म्हणून ती मध्ये बसलेली. तर आम्ही निघालेलो, आम्ही सगळे एकत्र जमलो आणि मग निघालो. थोडासा उजेड व्हायला सुरुवात झाली आहे. सूर्य आपल्या कामावर तत्पर होण्यासाठी निघाला आहे. सूर्य उगवतानाही खूप सुंदर असं दृश्य दिसत होतं, तेही आम्ही कॅप्चर केलं आहे कॅमेऱ्यामध्ये. पण तो शेवटी सूर्य आहे, तो कुठे सगळा एकदम क्लिअर आपल्याला दिसतो. त्याच्या प्रकाशाने तो आपल्याला मंद करूनच टाकतो. तर बघा सकाळी सकाळी निघालेलो तर पूर्ण रोड पण आम्हाला खाली भेटला होता आणि मस्त असं वातावरण होतं. त्याच्यामध्ये गाणी, आपली लोक, सगळ्यांमध्ये आम्ही मस्त एन्जॉय करत आम्ही कधी शिर्डीला पोहोचलो आम्हाला कळलं देखील नाही. बघा उलटी करणारे माणसं, सुलटीवाले, कोण सुलटीवाले माणसं.
बाबू बोल, बोल ना त्यांना.
<laughs>
Hello guys, welcome back to my channel. आम्ही बाहेर चाललो आहे फिरायला. तर माझी बहीण, मी आणि अबीर, आयांश,
सगळे चालले.
दादा, सगळे आम्ही चाललोय. कुठे चाललोय बाबू?
माहित नाही.
<laughs> माहित नाही. आम्ही चाललोय शिर्डीला.
शिर्डी.
कुठे चाललोय?
शिर्डीला. शिर्डीला.
तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आम्ही कसं पोहोचतो, काय काय मजा करतो आणि
तर तुम्ही हा हम्म, हा,
तुम्ही पण आमच्यासोबत शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घ्या.
हा.
चला तर मग आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अबीरला गाडीमध्ये खूप उलट्या होतात, त्याच्या मम्मीला पण खूप उलटी होते, बिचारा खूप थकलेला. तर आम्ही इथे नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. सकाळचे नऊ वाजले होते. आम्ही I think इगतपुरीला पोहोचलो होतो. तर तिकडे एक हॉटेल आहे, मस्त आहे. आम्ही नेहमी तिथेच नाश्ता करण्यासाठी थांबतो. तर तिथे आम्हाला एक लाजाळूचं झाड दिसलं, तर त्याच्या मागेच मी लागलेली मुलांना दाखवत होती. मुलांनी एवढं लाजाळूचं झाड कधी बघितलं नव्हतं, तर त्यांना मी दाखवत होती. हे आहे लाजाळूचं झाड. माहिती आहे का तुम्हाला? बघितलंय का तुम्ही? मला सांगा. बघा, मी सगळं झाड हात लावून कसं बंद केलंय. मजा येते, मजा येते खूप. तर ह्या लाजाळूच्या झाडाला मुलांनी तर टच केले नाही, त्यांना भीती वाटत होती की ही पानं आपोआप कशी बंद होतात, मिटतात. पण मी खूप एन्जॉय केला. मी पूर्ण झाड त्याच्या पानांना टच करून मिटवून टाकली. तर बघा, खूप मजा येते. लहानपणीच्या आठवणी काही ताज्या झाल्या. तुम्ही अशा गमती केल्या आहेत का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही शिर्डीला कसे जाता, किती वेळा जाता मला नक्की सांगा. आम्ही तर दरवर्षी जातो. अं, दरवर्षी म्हणजे माझ्या बहिणीचा ब ॲनिव्हर्सरी, बहिणीची ॲनिव्हर्सरी आणि जो हा छोटा आहे आयांश, माझ्या छोट्या बहिणीचा मुलगा, त्याचा बर्थडे एकाच दिवशी येतो, म्हणून आम्ही हा प्लॅन केला होता शिर्डीला जायचा. तर मुलं खूप एन्जॉय करतात. त्याची मम्मी आली नव्हती आयांशची, आम्ही त्याला घेऊन आलो होतो. तर बघा, खूपच मजा केली मुलांनीही आणि मीही त्यांच्यासोबत खूप मजा केली. तर इकडे हे झोका खेळत होते माझे मिस्टर, बहिणीचा मुलगा आणि माझा मुलगा. त्यांना मी बोलत होती की तुम्ही गांधीजीचे तीन बंदर कसे करतात तसे ऍक्टिंग करा, पण त्यांनी काही केली नाही.
तर खूप सारे लोक पायी पण जात होते शिर्डीला. पदयात्रा जी असते त्यांची, ते रस्त्याने खूप आम्हाला दिसले. आणि पाऊसही होता रस्त्यामध्ये थोडाफार प्रमाणामध्ये. असं वाटते पावसाळा अजून गेलाच नाहीये. तर
बाबू
अबीर, तिकडे बघ, माऊ काय बोलते.
काय?
ते बघ त्याच्यात.
आज आम्ही नाश्ता करायला थांबलोय.
या नाश्ता करायला.
तुम्ही पण या नाश्ता करायला.
आम्ही नाश्ता मागवलाय, तोच आवडतो आम्हाला.
आम्ही नाश्ता मागवलाय, आता येतो.
नाश्त्याचं मागवलं. नाश्त्याचं मागवलंय.
नाश्त्याचा मागवलाय, आता येणार.
हा, दुसरं इथे काय भेटत नाही,
दुसरं इथे काही भेटत नाही, बस नाश्ता भेटतो बस.
फक्त नाश्त्याचं भेटत. हॅलो कर बाबू.
Hello, hello, hi.
Abir प्रत्येक वेळेला न घाबरता माझ्यासोबत व्हिडिओमध्ये काही ना काही बोलत असतो. की बाकीची दोन मुलं काहीच बोलत नाहीत, त्यांना काही बोलायला समजतच नाही असं मला वाटतं. पण अबीर आणि मी फुल एन्जॉय करतो. बघा तुम्ही आता पुढे. तर हा समृद्धी महामार्ग आहे, तिकडून आमची गाडी जात होती. तर आम्ही गाडीमध्ये गाणी लावलेली, खूप एन्जॉय केला, डान्सही केला. तर मी फास्ट फॉरवर्ड केले, तुम्ही बघा.
बस झालं, त्यांचं काढा. आईला भेटायला कोणतं आहे? मी निघालो ते.
लागलं ना गाणं?
हे ना, आईला भेटायलाय, साईला नाही. हे वेगळे नाही, साईबाबाचं वेगळं आहे, देवीचं वेगळं आहे.
एकच आहे.
बाबू ओरड हो. आयुष ओरड हो.
असंच हसत खेळत नाचत आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो, पण आम्हाला समजलं देखील नाही. बघा, साईबाबा समाधी परिसर दिसतोय व्हिडिओमध्ये, तुम्हीही दर्शन घ्या. खूप चांगलं वाटतं, मन शांत होतं. तिथे गेल्यानंतर काय मागावं आणि काय नाही हे सगळं आपण विसरून जातो. तर आम्हीही तिथे पोहोचलो. बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीही तुम्हीही दर्शन घ्या आणि तुमच्या मनात ज्या इच्छा आहेत त्या मागा, नक्की साईबाबांपर्यंत पोहोचतील. तर तुम्ही घ्या. ॲक्च्युली तिथे मोबाईल वगैरे सगळं लॉकरमध्ये ठेवायचं असतं, म्हणून मला काही व्हिडिओ काढायला जमला नाही साईबाबांच्या मंदिराच्या मंदिर परिसरातला वगैरे.
हॅलो गाईस, आम्ही आलोय
नाही, आमचं झालं दर्शन.
आमचं झालं दर्शन आता.
अगं माईक लावायचा ना.
आम्ही बाहेर आलोय आता.
हाय माझ्याकडे माहिती.
आमचं दर्शन वगैरे करून झालं होतं आणि आम्ही आता भूक लागलेली खूप आम्हाला, तर आम्ही जेवायला निघालेलो. तर हॉटेलमध्ये तर आम्ही नेहमी जेवतो, पण यावेळेस माझ्या मिस्टरांची इच्छा होती की आपण तिकडे प्रसादालय आहे तिकडे जाऊन जेवावं. ॲक्च्युली तिथे तुम्ही जाता जेव जेवायला लंगर वगैरे कुठे भंडारा असेल तर तिथे तुम्ही असंच जेवत जाऊ नका. तिथे काही ना काही दानपेटीमध्ये टाका आणि मग जेवायला तुम्ही जा, जेणेकरून तुम्हाला थोडं पुण्यही लागेल आणि कोणाच्या तोंडामध्ये तुमच्या हाताने प्रसादही जाईल. तर तुम्ही नक्की तसं करून बघा, त्याचा लाभ होतो. तर बघा, आमचं दर्शन करून झालं, शॉपिंग विपिंग सगळी करून झाली आणि आम्ही आता तिकडे जेवायला जात होतो. तर पाऊस नव्हता, आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो तेव्हा पाऊस नव्हता, मस्त वातावरण होतं असं थंड, गरमीही नव्हती, गरम होत नव्हतं, काहीच नाही, थंडगार असं होतं. पाऊस रस्त्यामध्ये लागला थोडाफार, पण शिर्डीमध्ये पोहोचल्यावर काहीच पाऊस नव्हता, एकदम छान मस्त वाटत होतं वातावरणही खूप.
दर्शन करून झालंय, आता आम्ही आलोय हे खायला, इथे जेवण खायला.
थोडं करून घ्या ना, ते घ्या ना. जेवण खायला. ठीक आहे, चलो.
तर आमचं जेवण खाऊन झालं तर परत व्हिडिओ करूया.
हा लगेच मागतो खायला बसला की.
आम्ही आलो होतो इकडे जेवायला, थोडीफार गर्दी होती पण आतमध्ये पूर्ण खाली होतं. तर आम्ही लाईन मध्ये उभे होतो, कुपन घ्यावे लागतात ऍक्च्युली तिकडून, तर आम्ही ते कुपन घेतले होते. बघा तुम्ही किती गर्दी आहे. म्हणजे लोकांना असं वाटतं की आपण आलो शिर्डीमध्ये तर बाबांचा प्रसाद आपण थोडासा खाऊन गेलं पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी हे लोक इथे लाईनीमध्ये उभे राहतात. लाईन म्हणजे एवढी लाईन नसते, थोड्या वेळासाठी ती लाईन असते, एक पाच दहा मिनिटासाठी, आणि त्याच्यानंतर आपण जाऊन तिथे जेवू शकतो. आणि एवढी स्वच्छता आहे तिथे, तुम्ही बघा पुढे व्हिडिओमध्ये. जेवणही एवढं सुंदर छान असं आहे, टेस्टी, चवही त्याची खूप भारी आहे. तर आम्ही सगळे तिथे जेवलो पोट भरून, एकदम खूप छान जेवण होतं. बघा कसे सगळे एकदम सिस्टमॅटिकली ते लोक जेवण वाढतात, पाणी एकदम थंडगार होतं, एकदम स्वच्छता, खूपच छान त्यांनी व्यवस्था केली आहे. तर तुम्ही नक्की जाऊन तिकडे जेवा.
आलंय आमचं जेवण,
आरामात खूप जेवलोय,
खूप जेवण झालंय, भरपूर फुकटमध्ये.
आता झोपायचंय.
झोपतो थोड्या वेळाने, फिरतो. बघा तुम्ही पण या इकडे शिर्डीला आला तर कधी जेवायला, फ्रीमध्ये पोट भरून जेवण, छान मस्त एकदम टेस्ट टेस्टी. तेच खाल्लं आम्ही. आता निघालोय बाहेर. गर्दी होती पण पटापट लाईन येत होती, तर मजा आली खूप. तुम्ही पण या नक्की.
अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय केला शिर्डीमध्ये. साईबाबा सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करो आणि सगळ्यांना सुखशांती समृद्धी लाभो. तर तुम्हीही नक्की साईबाबाच्या दर्शनासाठी या आणि तुम्ही दर्शन घ्या. तुम्हालाही काही कष्ट असतील, दुःख असतील, तुम्ही साईबाबांच्या समोर नक्की मांडा, त्यांच्याशी बोला, ते नक्की तुमची दुःख सगळे स्वप्न पूर्ण करतील, सगळे दुःख दूर करतील. तर आम्ही घरी निघण्यासाठी परत गाडीमधचा प्रवास आमचा सुरू झालेला.
गाईज फायनली मी घरी पोहोचली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आबीर गेला त्याच्या घरी, तिकडे आम्ही विक्रोळीला त्याला सोडलं. मग आयांशला घरी सोडून आला. व्हिडिओ काढायला काही जमला नाही, लेट झालेला. आता बघा घडीत वाजलेत किती, दाखवते. बारा वाजलेत, उशीर झालाय सगळं सोडून सोडून. आता झोपते, खूप थकली आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी subscribe to my YouTube channel. तोपर्यंत बाय बाय.